नमस्कार माऊली भक्त हो. जय गजानन गुरु गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. पुढच्या 12 तासात तुला माझं दर्शन घडणार. तुला आज माझ्याकडून आनंदाची बातमी मिळेल. आजचा हा माऊली संदेश टाळू नकोस. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे बाळ, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसापासून तुझ्या सर्व दुःख कमी करून घे. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळ, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चल. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वास वाढेल. घाबरून जाऊ नको. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तो खरा माझा माऊली भक्त. अरे बाळ, पुढे मला बरंच काही सांगायचं. तू ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवंत ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. अरे बाळ, माऊली म्हणता, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माऊलींवर विश्वास आहे टाईप करा. अरे बाळ, तू चुकलास हे चुकीचं नाही, पण तू हे माहीत असूनही त्याच वाटेने पुढे जात आहे तर तू मात्र चुकत आहेस. अरे बाळ, मला आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही, जर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. माऊलींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जय गजानन टाईप करा. तुझ्याकडे ज्ञान आहे माहीत आहे मला, म्हणून तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. बाळा, गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस?
अरे बाळ, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेल. तुमचा माऊलींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय माऊली विश्वास आहे टाईप करा. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. बाळा, विश्वास ठेव. प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेन. विश्वास ठेव. प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझे नाव घे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्या सोबत असेन, पण तू आनंदी राहा म्हणून मी काय तुझ्या पाठीशी नेहमी असेन. तुझं कोणतंही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाच्या साक्षीदार मी असेन. अरे बाळा, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसं मोठी असतात. तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोड आणि माझा हात धर. अरे बाळ, तुझे चांगलं काम करत आहेस ना, त्या कर्मामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य करत राहा. अरे बाळा, आळस झटकून टाक. तुला आता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतलीस तर तुलाच कठीण होणार हे नक्की. सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नाम स्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, पुढे जात जा, संकटे दूर होतील. खास तुला माझा आशीर्वाद आहे. माऊली म्हणतात, मान्य करणे कठीण आहे तरीही बदल हा होणार आहे. प्रथम तुझ्या चुका केल्या आहेस, माझ्या स्वाधीन कर. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी मी घेतली आहे. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आनंदी राहा, दुसऱ्यांना सुद्धा आनंदी ठेवा आणि माझ्या माऊलींचे नामस्मरण सतत करत राहा. जय गजानन गुरु गजानन, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.